नमस्कार. आज आपण एका अशा कायद्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्यासारख्या सामान्य नागरिकाच्या हातात सरकारला प्रश्न विचारण्याची एक प्रचंड ताकद देतो. चला, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 याचा पाया कसा आहे ते अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. कधी विचार केला आहे का की कोणत्याही मजबूत लोकशाहीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असते? तिचा पाया नक्की कशावर उभा असतो? याचं उत्तर एका शब्दात आहे, पारदर्शकता. आणि माहितीचा अधिकार कायदा म्हणजे RTI हीच पारदर्शकता मिळवण्याची एक गुरुकिल्ली आहे. Green Rudraksh Charitable Trust सारख्या संस्था नागरिकांना नेमकं हेच महत्त्व पटवून देत आहेत.
चला तर मग या कायद्याच्या इमारतीचा पाया कसा रचलाय ते पाहूया. सुरुवात करूया कलम 1 पासून, जी आपल्याला या कायद्याची ओळख करून देतं.
सगळ्यात आधी एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा. या कायद्याचं पूर्ण आणि अधिकृत नाव आहे माहितीचा अधिकार अधिनियम 2005.
आणि हो, हा कायदा काही ठराविक भागांपुरता मर्यादित नाहीये. तो आपल्या संपूर्ण देशाला, अगदी काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत सगळीकडे लागू होतो. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हा कायदा एकाच दिवशी संपूर्णपणे लागू झाला नाही. तो दोन टप्प्यांत लागू करण्यात आला. काही भाग 15 जून 2005ला आणि उरलेला भाग 120 दिवसांनंतर, म्हणजे 12 ऑक्टोबर 2005ला, जेणेकरून सरकारी यंत्रणांना तयारीसाठी व्यवस्थित वेळ मिळावा.
आता आपण वळूया कलम 2कडे. खरं सांगायचं तर हे कलम या कायद्याचा आत्मा आहे, कारण यात अशा काही शब्दांच्या व्याख्या दिल्या आहेत ज्यामुळे या कायद्याला इतकी ताकद मिळते.
यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची व्याख्या आहे माहिती. माहिती म्हणजे नेमकं काय? तर कायद्यानुसार सार्वजनिक प्राधिकरणाकडे असलेलं कोणत्याही स्वरूपातलं कोणतंही साहित्य. ही व्याख्या खूप व्यापक आहे आणि हेच या कायद्याचं खरं सामर्थ्य आहे.
म्हणजे याचा अर्थ काय होतो? अहो, आपल्या गल्लीतल्या रस्त्याच्या कामाच्या निविदेच्या कागदपत्रांपासून ते सरकारी कर्मचाऱ्याच्या लॉगबुकपर्यंत किंवा मग ईमेल, फाईल्स, नमुने, अगदी काहीही, हे सगळं माहितीच्या व्याख्येत येतं.
ठीक आहे, माहिती म्हणजे काय ते कळलं, पण मग माहितीचा अधिकार म्हणजे नक्की काय?
तर बघा, हा अधिकार फक्त माहिती मागण्यापुरता नाही, तर तुम्ही स्वतः जाऊन कागदपत्र तपासू शकता, त्यांच्या सर्टिफाईड कॉपीज घेऊ शकता आणि एवढंच नाही तर कामाच्या ठिकाणी वापरलेल्या साहित्याचे नमुनेसुद्धा गोळा करू शकता. केवढी मोठी ताकद आहे ही!
पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ही माहिती द्यायला बांधील कोण आहे? तर याचं उत्तर आहे सार्वजनिक प्राधिकरण. चला बघूया यात कोण कोण येतं.
यात सगळ्या सरकारी संस्था, जसं की शाळा, पोलीस स्टेशन, सरकारी बँका तर येतातच, पण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या खाजगी संस्थांना सरकारकडून भरीव आर्थिक मदत मिळते, त्या संस्थासुद्धा या कायद्याच्या कक्षेत येतात.
ओके, तर माहिती कोण देणार हे कळलं, पण अर्ज नक्की कुठे करायचा? केंद्र सरकारकडे की राज्य सरकारकडे? हे ठरवण्यासाठी समुचित शासन ही व्याख्या आपल्याला मदत करते.
हे समजायला खूप सोपं आहे. समजा तुम्हाला रेल्वेबद्दल माहिती हवी असेल तर अर्ज केंद्र सरकारकडे जाईल, पण जर तुमच्या घराजवळच्या महावितरणच्या कामाबद्दल माहिती हवी असेल तर अर्ज राज्य सरकारकडे करावा लागेल. सिंपल.
याशिवाय कायद्यात माहिती आयोग, अभिलेख आणि तिसरे पक्षकार यांसारख्या काही आणखी महत्त्वाच्या संज्ञा आहेत, ज्या या कायद्याला अधिक प्रभावी बनवतात. चला, आता एक उदाहरण बघूया की या सगळ्या व्याख्या आणि नियम प्रत्यक्षात आपल्याला म्हणजेच नागरिकांना कशी ताकद देतात.
विचार करा, समजा एका खाजगी कंपनीला सरकारने एखादं काम करण्यासाठी मोठं अनुदान दिलंय, तर त्या कंपनीला RTI अंतर्गत माहिती द्यावी लागेल का? काय वाटतं?
याचं उत्तर आहे हो, नक्कीच. कारण जिथे जनतेचा पैसा वापरला जातो तिथे पारदर्शकता आणि जबाबदारी ही असायलाच पाहिजे. हाच या कायद्याचा मूळ उद्देश आहे. म्हणजेच हा कायदा फक्त काही नियमांचं पुस्तक नाही, तर हे आपल्या म्हणजे सामान्य नागरिकांच्या हातातलं एक शक्तिशाली साधन आहे, एक असं शस्त्र आहे ज्याने आपण व्यवस्थेला जबाबदार धरू शकतो.
आणि म्हणूनच जसं कोणत्याही इमारतीसाठी तिचा पाया महत्त्वाचा असतो, अगदी त्याचप्रमाणे कलम 1 आणि 2 हे माहिती अधिकार कायद्याचा भक्कम पाया आहेत. हा पायाच आपल्याला माहिती आणि अधिकार म्हणजे नेमका काय हे समजावून सांगतो.
तर आता या कायद्याचा पाया आपल्या सर्वांना समजला आहे. मग आता खरा प्रश्न हा आहे की या शक्तीचा वापर करून आपण कोणता पहिला प्रश्न विचारणार आहोत, कोणता बदल घडवणार आहोत? विचार करा.